धुळे महानगरपालिकेच्या भ्रष्ट कार्यपद्धती, अनियमितता, अफरातफर, गैरव्यवहार, भ्रष्टाचार याबाबत केलेल्या विविध स्तरावरील असंख्य तक्रारीवर उच्चस्तरीय समितीची नियुक्ती करून चौकशी करावी. तसेच धुळे शहरातील निकृष्ट दर्जाचे रस्ते प्रकरणात कोट्यवधी रुपयांची लूट करणाऱ्या दोषी आढळणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करावे. तसेच जळगाव महापालिकेच्या घरकुल घोटाळ्याप्रमाणेच कारवाई करण्यासाठी संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात शिवसेना नेते व धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे व माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांनी संयुक्त याचिका दाखल केली आहे. या याचिकेत धुळे महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणात तसेच कोट्यवधी रुपयांची लूट करण्यात आल्याचे सही शिक्क्याचे पुरावे सादर करून त्यानुसार उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी व्हावी यासाठी सदरची याचिका दाखल करण्यात आली आहे, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मी आणि नानू परदेशी म्हणजे नरेंद्र परदेशी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेल्या याचिकेत महापालिकामध्ये सर्वस्तरीय सर्व विभागीय भ्रष्टाचार कसा चालतो याची पुराव्यासह सही शिक्क्याच्या नकलांसह तक्रार दाखल केली. न्यायालयाने दाखल करून घेतली आणि महापालिकेला नोटिसा काढल्या. हा साधारणतः 500 ते 550 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि गटार योजना वगैरे धरलं तर साधारणतः 750 कोटी रुपयापर्यंत रक्कम जाते. रस्ते जे केलेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशात म्हटले की पाणी पुरवठा, रस्ते आणि इत्यादी कामाची.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.